डायलॉग घ्या.
बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा. डान्स घ्या, डान्स घे. <laughs> गाईज बघा इथं बंदर घ्या थांबले. काय घेतला? पापलेट घेता का? हो, कसा दिला बंदार? शंभर रुपये पाव का? मस्त आहे बघा, फ्रेश एकदम. नवीन दुकान खोलले माथेरानला, लवकर विजिट करा आपल्या शॉपवरती. बोर, सफरचंद. तर नमस्कार मित्रांनो, जय ekvira. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा दिवस आहे दुसरा आणि काल खूप मजा आली, तुम्ही ब्लॉग तर बघितला असेल. तर मित्रांनो चार वाजता उठलोय आणि आता मी निघलो. आता पालखी पण आमची मागून येते.
आंघोळला गेली आली. ह्याने
पुढचं काय दहा मिनिटं आले.
ह्याने आंघोळला गेली.
तर गाईस, तर पुढचं काहीच दिसत नाही मला. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला? तर मित्रांनो वागणीवरून आम्ही निघलोय. तर तीन दिवस आपले लगातार ब्लॉग येणार आहेत, तर खूप खूप प्रेम द्या. कालच्या ब्लॉगला असं प्रेम दिला. तर चला मित्रांनो निघूया, आता काही दिसतच नाही मला, तर पुढे दाखवतो. नवीन असली तर पटापट लाईक करा आणि कमेंट करा, विसरू नका. तर चला. तर मित्रांनो आम्ही आता पाच सहा किलोमीटर चाललोय आणि एका जागेवरती बसलोय. एवढे पाय दुखतात ना, पाय थरथरतात आणि पालखी येऊन पुढे गेले आणि आपले अर्धी पोरं सगळी मागं बसलं ते. आता थोडा पाच मिनिटं इथं बसू, मग डायरेक्ट पुढे निघू. आता उजेड तर पडले, आता आता दहा वाजल्यानंतर एवढा ऊन चालू होईल ना, आता सात वाजलं ते. तर चला मित्रांनो थोडं बसूया आणि मग पुढे जाऊया. तर चला मित्रांनो आपला प्रवास वापस चालू झालेला आहे आणि थंडी आता वाढली जरा आणि आता खूप लांब आहे अजून. म्हणजे अजून आज पण आपला तीस किलोमीटर चालायचे, काल तीस किलोमीटर चाललो, टोटल ekvira नव्वद किलोमीटर आहे. तर आता आम्ही माथेरानला थांबणार आहे, माथेरानला तिथे नाश्ता वगैरे करू. हेमंत तुला काय वाटतंय, काय वाटतंय तुला, काय बोलायचे, कसं बरं वाटतंय तुला?
पप्पी दे केलं. काय नाही. किस दे, किस दे.
पाय बी दुखतं का
नाही रे बाबा, कंटिन्यू आपला चालतं रोज.
काय रोज ना? काय आणि काय चॅनलला काय सबस्क्राईब सबस्क्राईब करा बोला,
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट
हां
कमेंट करा.
करा, कमेंट बी करा,
कमेंट बी करा. हां
बेल ऑल बेल आयकॉन दाबा.
लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा गाईस,
तर चला गाईस आता जाऊया. सगळी पोरं पुढे गेलं ते अर्धी मागं थांबला ते आणि थंडी आता वाढले, नाकातून शेंबूड करायला लागले माझ्या.
सबस्क्राईब करा गाईस.
हे मी आता नाकात शेंबूड करते का?
नाही रे बाबा.
म्हणून बोललो म्हणून बोललो सकाळी आंघोळ कर.
नाही रे बाबा रे. चला गाईस निघू चला. तर गाईस मला वाटलं हे लोक मागे आहेत, हे लोक टेम्पोत टेम्पो बसून आलं ते.
अरे गाडी आले गाडीने.
ए टेम्पो
चप खोटे रे बघा, हे आराम करता इथं उलट. खोटे रे खोटे, तुम्ही चालत नाही रिक्षा विक्षा पकडल्या.
अरे मी तरी चालले, रिक्षाने आले.
कुठं फेडाल कुठं फेडाले पाप.
हा इथं फेडायचे पाप आहे उलट देवाचे.
तो बघ, तो अक्षय बघ.
ए उठा रे जे चला.
आकाशच्या काय आकाशचे ना पुन्हा वाट लागली आकाशची. हट रे
समजत नाही हा, चालत बिलत येतो.
येतो बघ तो पिलांगले बाबा सोबत येतो. हॅलो हॅलो ये इथं बघ, त्या तोंड बघ आकाशचा बघ.
पाठी बसलोय आम्ही अक्षय
तो बघ. येऊ दे येऊ दे, आरामात येऊ द्या. तर मित्रांनो आम्ही आता थांबलोय वडापाव खायला. बघू शकता गरम गरम वडापाव खायला थांबले.
वडापाव ना एकदम कडक.
सगळ्या पोरांना भुका लागलेली त्याच्यामुळं. आणि एम एस बघू शकता तुम्ही, गरिबांचा शाहरुख खान. हा चष्मा दीडशे चष्मा घेतले यांनी. एवढ्या भुका लागल्या ना तेवढं आम्ही गरम गरम वडेपाव खायला थांबलोय. हो सगळ्या चटणीला थोडी थोडी जाऊ. अजून नाश्ता करायला थांबणार आहे पुढं. तो बरं कसा एक एक वडापाव खाऊ, चालायला चांगला जमल. तर चला वडेपाव खाऊ ना पुढे निघू. तुम्ही बघू शकता कशी सेवा चालू आहे आपल्या मंडळातले कार्यकर्ता आपल्यासाठी नुसता धावपळ करत असतात. Thank you भावांनो. चला बाय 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 बाय. तर चला गाई बघा ते नुसते आपल्यासाठी फेऱ्या मारत असतात, दोन तीन चार पाच राऊंड मारत असतात उलट. कारण पोरांना काय लागतो का नाही पाणी बिनी, कोणाला काय लागला तर गोल्या औषध पाणी पिऊन पिऊन ढेऱ्या फुगल्या. तर काही चला सगळ्यात मागं आम्ही थांबलोय, कारण वडापाव खायला थांबलो त्याच्या मुलं. आणि पोरांच्या तंगड्या अख्ख्या वाकला ते तुम्हाला बघा ते पोरांच्या तंगड्या अशा वाकलात. थांबा, तंगड्या वाकल्या रे, हाडं बिडं सगळी मोरली. आये आये एकविरा माते की, आई माऊलीचा जरी मरी माते की. घ्या पण. चला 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 पला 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 चला नाश्ता आले गाईच. रिक्षा भरून नाश्ता आणले, रिक्षा भरून.
थांबा थांबा, इकडे नका लाईन लावा पटापट.
हे घे आलो आलो. हे लाईन लावा पडा. तर मेंदू वडे घेऊन आले. किती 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 चालतंय. तर गाई बघा मेंदू वड्याची मस्त. आम्ही पोहोचलो टायमावरती आमच्या स्पॉटवर ना.
काम्या बसलो आम्ही.
पोहोचले, पालखी निघली.
अरे तुम्हाला काही रास लांब असतो, तुम्ही चला.
तर गाई सगळ्यात मागं आम्हीच आहे, त्याच्यामुळं आम्हाला नाश्ता घेऊन आला ते मस्त. घ्या रे खा पटापट. तर काही पटापट खाऊन घेतो आता मी. काही आता सगळे बसतात इथं नाश्ता करायला मेंदू वडे. आणि तर आता पटापट खाऊन घेऊया, कारण पालखी ना जाम लांब गेले. आणि आता आम्ही डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणी तिथं जायला लागणार आहे. तर चला पटापट खाऊ आणि मग निघू. तर काही थांबलो आता बंधार घ्यायला. इथं सरळ गावला आलोय, मुरबाडला आलोय बंधार घ्यायला. हे घेतो हे मी बंधार बिंधार घ्या. तर गाईच बघा इथं बंधार घ्यायला थांबले. काय घेतला? पापलेट घेता का? हो कसा दिला बंधार? शंभर रुपये पाव का? मस्त आहे बघा, फ्रेश एकदम. आता आम्ही ekvira चालले म्हणून घेत ना भाऊ.
ऐका ना, सुकलेली मच्छी आहे का?
नाही ही ओढली आहे ओढली. यायचा ही आता तुमचं नाव खराब झाले माझा.
पाकाट सगळा फ्रेश आहे, वास पण मस्त उडले. हे चल ठेव, जायचं ekviraला आपल्याला. चला तर गाई, चला निघलो आता आम्ही जायला. कधी तो निघतो ते अजून सगळ्या मागे आम्हीच आहेत. तर चला चला रे. आय माऊलीचा ekvira माते की आये. भाई तर आता आम्ही आराम करतोय. कधी पोरं आरामच करतात ते. अजून दोन घंटे झालाचे आणि अशी वाट लागली, दोन नाही तीन घंटे झालाचे. ए चल पाय मोड ना.
अरे चष्मा.
अच्छा का पुरं पाय तर माझा जाम झाले, चालायला जमत नाही.
आम्ही तर निकी वैतागलोय, आमचा कुताना निघला इकडं.
अख्खा घाम निघले काय पूर्ण पाय बी. गाई सगळे इकडे झोपला ते बघू शकतात. आणि आम्हाला लय लांब जायचे. आणि मित्रांनी वडेपाव आणलेले ते खात बसलोय. चालायची इच्छा नाही, एवढी डेंजर हालत खराब झाली. आता काय निघायला लागेल. अजून पाच मिनिटं आराम करू आणि मग निघू आपण. नवीन दुकान खोलले माथेरानला, लवकर व्हिजिट करा आपल्या शॉपवरती. बोर सफरचंद लय काय काय अजून. ताजी ताजी बोरं खायला या.
काहीच बोर दे ना.
काय पाहिजे तुम्हाला? काही दहा रुपये द्या.
ह्यो पिकलेला दे ना.
नाही नाही, जा पुढे जा.
टेस्ट टेस्ट बघू दे कशी आहे.
चला पाच किलो फुकट आहे, मला फुकट बघता.
बारा दे ना रे. टेस्ट बघू दे.
हे काय घेतला? हे पेरू घेतला, बघू कसं आहे. हे बाहेर बघू इथं लालवाला.
मला पण बघू ना कसं आहे.
लाल आहे का?
नाही लाल नाही, लालच आहे.
लाल काय असतं माहिती आहे ना?
मसाला लावले.
थांब ना.
लाल लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
मोठावाला कुठला बघू, मोठावाला आहे का? हे मला थोडं थांब, तुटला
ए, त्याचं दे ना त्याला.
कसे पाव विचार ना घेऊ.
का?
लाल आहे, लाल आहे, लाल आहे.
कसं हो, कसा आहे हो? कितीला?
पाव किलोचे किती?
म्हणजे तीस रुपयाला एक, तीस रुपयाला एक आहे. तुमच्या झा तुमच्या बागेत झाडबीड आहे का?
नकल भाव झालाय.
लावले कमवशील. हे पाडला
आईला काय यार.
सोना आहे, सोना यो आज सोन्यासारखा भेटले आपल्याला.
सोना आता जेवण आहे.
चला जाऊ, चला. पेरू खाल्ला नाही एवढा भारी लागला ना, तर आम्ही अजून पेरू घेतला ते. कुठं? चला पटापट, आखी पालखी पोहोचली ना, मी येतात अजून. समजत नाही लोक पालखी आला त्या खायला काही समजत नाही, नुसतं थांबायला लागते पाच सहा मिनिटाला, माहिती आहे का? मला खायला बसले ऑफिस बघा, पियाला बसले इथं. चल ना बाबा, काय टाइमपास आहे या आईला तर. हा ये चला पटापट टाइमपास.
काय पाणी प्या थंड थंड.
हम्म गायकातून टाइमपास करत बसला ते. उलट उलट जायचा लवकर, तीन तास लागणार आहे आम्हाला तरी पण. आरती घे, आरती घे, आरती घे, आरती घे, हे आरती घे, हे पाडला. झोप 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 ना, झोप. मा रस्त्यात झोपले नाही, येऊ दे गाडी. <laughs> अंगा पाणी होत. आई माऊलीचा एकवीरे माते के आये. पाय दुखत तर धावते आम्ही.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते पळाले ते बघ. अरे हलू अरे गाडी भैया लिफ्ट दे, लिफ्ट भैया, लिफ्ट दे गाडीला. चांगले ए, गाडी आली. ए. झालं, काढ कांगा डान्स घ्या, डान्स घे. तेव्हा आपले मित्र भेटला तिचा फॅन. एक किती घंटे थांबले तुम्ही?
नऊ वाजेपर्यंत थांबलोय.
बाबा बा बघा, नऊ वाजेपासून आमची वाट बघता ते आणि आम्हाला इथं अकरा वाजून गेले. पोरं आहे का?
हा, लय गर्दी आहे पुढे.
लय गर्दी आहे का? बाबा बाबा, अरे आम्हाला लेट झाला जरा. का तिकडे का तिकडे करतो ना? दोन दोन जण. अरे ब्लॉग आहे का? दोन ब्लॉग आहे का? चला चला चला, मीटअप ठेवले काही नेरलला. सगळे जमा होत चला ते वारी. Thank you भाऊ, thank you. हो बोलला तो मला नऊ वाजता थांबला ते. अरे आम्हाला टाइम झाले यायला म्हणून. उद्याचा ब्लॉग मी बघा तुम्हाला.
ब्लॉग बघतो, मरीनला प्रँक करतो, ते पोरींसोबत प्रँक करतो.
नंबर देऊ?
आम्ही कोणाला नाही सांगणार.
देतोय देतोय देतोय.
आम्ही दादा कोणाला नाही सांगणार, नंबर दे ना तुझा.
बा नंबर देऊ ना कोणला?
नाही, कोणाला नाही. ए त्याच्या मला पण द्या नंबर.
अरे या आईला तुझं नाव काय कधी देऊ ना कोणला?
नाही देणार ना.
हे घे. कोणती पोरं येतात ते काय? चला चला चला, वा वा वा. ए गाड्या सगळी दोन दोन जण येतात ते गाड्या भरून उलट. ए यार, शाला कुठे? लय लांब आहे का? वा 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 वा. चला.
ए यार,
असं नाही का रे बोलू.
या या या.
रे पटापट ए पटापट
गाडी बघा. दे दे, मी काढतो
सेटिंग लावून
सिंगल काढा.
दे पाचशे रुपये दे.
असं नाही बोलायचं. कच्च्याक चल साईड, कच्च्याक चल साईड.
माझ्या पण एकटा जा, माझ्या पण एकटा.
ए उरवील तो डायरेक्ट.
अंडी बंडी संडी अंडी बंडी ए, अरे एकटा थांब हो माझी.
ए भांडणार आम्ही. अरे काढतो काढतो मी काढतो. ए सगळ्या सोबत काढतो. हॅलो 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 हॅलो.
ए मोबाईल बघा क्रिश, मोबाईल धर ना.
कॅमेरावाल्याला फोन करू का?
ए काढतो सगळ्या सोबत काढतो.
नऊ वाजेपासून थांबले ते यार.
एक
दादाला घाबरला. दादा रिक्षा बोलू का? नको ना.
तिकडे आला, तिकडे आला.
दादा आम्ही पुढे जातो आणि नाकाबंदी करतो हा का.
जाम केला इकडं.
आले दिसले तुम्ही.
मला घे ये मागव जरा, नाही तर मला नीट दिसणार नाही.
एक नंबर दिसतो रे पण.
सोनू ये बॅग दे इकडे.
गमछा कोणा आहे?
नाही ना.
गमछा गमछा
चला चला चला. कसं वाटतं कसं वाटतंय? बापरे, बारीक पोरांचा प्रेम आहे जाम आपल्यावरती. असा सपोर्ट असतो.
प्रेम म्हणजे लय प्रेम आहे, लय लय आबाळभर प्रेम आहे.
ए काय थांबलं तुम्ही उलट? ए फोटो काढ रे. हो मला बोलली पोरा. या सगळ्यांचा एक साथ घ्या ना नेतरी. या की सगळी पोरं या.
ये ट्रेन
थांब रे. ए आगे
ए मनावर मनावर.
अक्षय सोबत फोटो काढूया.
त्याच्या तुला बोलवतो पहिले लय माझ्या करत होता. कलिंगड पण खाल्ला, पाणी पण प्याला.
पप्पा आले, पप्पा आले, पप्पा.
वरती उडा ना वरती.
ए भाजी तू पण आहे का? आईला गर्दी ना रे.
ए जाम नका करू रोडच्या आतमध्ये. अरे
गॅलरी ना फुलवाची.
दादा ब्लॉक मध्ये
ए अक्षय बहिणी मार्केट जाम केलंय.
ब्लॉक मध्ये घे, दादा आयटम कुठे फॉरेनरची?
काय? हो येईल ना.
अक्षय भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
सगळे देऊ सोय बाय होईल का? सगळ्या देऊ नको.
सेलूला या.
ए अरे कुठे का? मी तर बघते.
ए ब्लॉक मध्ये आता ब्लॉक मध्ये डायलॉग घ्या.
ए चला चला, लय टाइम आम्हाला लय लांब जायचंय.
चला चला निघतो. तुम्ही आहेत का अजून शाळेत आहेत का? आमचा आला दुसरा पहिला. तर चला गाईज, आता आपला जेवण वगैरे झालंय, फ्रेश वगैरे झालोय. तर आता आपण निघलोय पुढे जायला.
फ्रेश झाले.
तर आता बघू, आता असे पाय दुखतात सगळ्यांचे, एकदम डेंजर ना. पालखी मागे आहेत, अर्धी पुरं पुढे गेला ते आपली. तर चला गाईज आता. तर मित्रांनो आता आम्ही सगळे बसलोय चाय प्यायला इथं. तुम्ही बघू शकता सगळी मंडळी आपली. आता पालखी थांबली. अरा ती नाही पित का चहा? चला रे या ना. तर काय आता चाय बी पिऊ आता इथं आणि मग निघू. अजून सहा किलोमीटर बाकी आहे. तोंड बी पुसा, पावडर बिवडर लावा जरा. तर चला काय थोडं बसू आणि नंतर मग निघू आपण ऑफिस. तर काय बघू शकता सूप साठी किती मोठी लाईन आहे. आज पोरं सगळी खुश आहेत कारण यांना नूडल्स बिडल्स भेटणार आहे, त्याच्यामुळं खुश आहे का? नूडल्स आहेत एक नंबर ना.
हो, एक नंबर.
तर गाय आज सूप आहे, सूप काय पाहिजे? खुश आहे का? वडापाव पकड चल. तर चला गायला बसलो आम्ही सूप प्याला. बघू शकता सूप तुम्ही. तुम्ही बघू शकता मी कसा झोपलोय. एक तंगडी याच्यावर, एक तंगडी याच्यावरती, जांग सोडला टाक वाट लागले. आता आरतीची वेळ ए वेळ होईल, त्याच्यानंतर माझ्या जेवणाची सुरुवात होईल. कसं वाटतं तुला बाकी?
एकदम ओके मध्ये.
आणखी ना.
काही याची बॅग हरवलेली,
थांब रे यार, मागासपासून ती बोलते ती बोलते नाही एकदा
बॅग
तो लरकुंडे आलता.
पण सकाळपासून माहिती दिवस
हरवली आणि ती बॅग भेटली, आता जीवाला बरा वाटताय.
किती होते बॅगेत?
खराब झालाय.
बॅगेत पैसे नव्हता, अडीच हजार रुपयाचा चार्जर होता.
आयफोनचा आहे का?
नाही, वन प्लस आहे.
मग नको जा, चाय नाही मग.
कुणाल जरा शांत होता बोला.
हबीबी आले, हबीबी चायनीज.
तुम्ही जेवण खाती क्या?
हा?
ए तू खाती?
नहीं, हम खाते, तुम खाए अभी.
तर गाईच आता बसलो आम्ही सगळे जेवायला बसलोय. बघू शकता नूडल्स आहे, तुम्ही काय भेटलीच ना वाटतं. तर चला पटापट खाऊन घेऊया सगळे. हबीबी
दाल भात खाती, उधर दाल भात मिलती, पेट भर के खाती.
नाही खाती. तो गाई आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बाय बाय, जय ekvira.